हॅलो फ्रेंड्स, उषा रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. मी बनवत आहे मटकीची मिसळ. मिसळ रस्सा बनवण्यासाठी मी मटकी घरीच भिजवलेली होती. मोडही त्याला छान आलेले आहेत आणि 2 शिट्या करून घेतलेल्या आहेत. कुकरला लावून घेतलेली आहे मटकी मी. इकडे माझी भाताची तयारी सुरू आहे. भात शिजवताना मी त्यामध्ये थोडंसं मीठ आणि अर्धा चमचा तेल घातलेलं आहे, गोड तेल. आणि मटकी बघू शकता आपली छान शिजलेली आहे. 2 शिट्ट्या केलेल्या आहेत. त्यामध्ये मी काबुली चणा घातला होता भिजवताना, तोही ते छान शिजलेला आहे. वेगवेगळ्या प्रकारचे मी कडधान्य वापरत असते, कधी मूग, कधी चवळी, तर कधी आपले गावरानी हरभरे. मसाल्यासाठी मी 2 कांदे घेतलेले आहेत, मोठे पीसेस केलेले आहेत. हे बघा, छान आपला खरपूस असा ब्राऊन कलरचा कांदा भाजलेला आहे. 2 मी टमाटे घेतलेले आहेत, ते पण तेलामध्येच भाजून घेत आहे. टमाटे नरम छान झालेले आहेत, भाजल्या गेलेले आहेत. 1 चमचा मी खोबऱ्याचा किस घातलेला आहे. आता ॲड करते आहे 1 चमचा धने. धने, खोबरं, टमाटे एकत्र भाजल्याच्या नंतर त्यामध्ये मी घालणार आहे 2 आपले तमालपत्राचे तुकडे करून, म्हणजेच तेजपत्ता घालणार आहे थोडासा. आणि हा बघा ॲड केलेला आहे तेजपत्ता. हे सगळं भाजल्याच्या नंतर एका प्लेटमध्ये मसाला काढायचा आहे. थंड झाल्याच्या नंतर तो मिक्सरला काढायचा आहे. गरम गरम मसाला काढला तर मिक्सरचे भांडं माझे 2 खराब झालेले आहेत, त्यामुळे टिप्स छोटीशी आहे पण महत्त्वाची आहे. मसाला थंड झाल्याच्या नंतरच काढायचा आहे. हा मसाला मी मिक्सरला लावून घेते, त्यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करते. मसाला इथे माझा मिक्सरला काढणं सुरू आहे, बघू शकता तुम्ही. पाणी हे थोडं थोडं करून ॲड करते, जेणेकरून मसाला हा छान आपला बारीक निघेल. इकडे मी कढई तापवण्यासाठी ठेवलेली आहे गॅसवर, बघू शकता तुम्ही. आणि तेलामध्ये जिरे घातलेले आहेत अर्धा चमचा, 1 चमचा आलं लसणाची पेस्ट घातलेली आहे. आणि जो मसाला काढला होता तो मी आता ह्या तेलामध्ये सोडणार आहे. तेलामध्ये मसाला घातल्याच्या नंतर गॅस मंदच ठेवायचा आहे. मंद आचेवरच मसाला छान फेटून घ्यायचा आहे, जेणेकरून मसाला कच्चा राहणार नाही, छान भाजल्या जाईल आणि भाजीला तरी पण वर छान येईल आणि रस्सा पण आपला चविष्ट लागेल. बघू शकता यामध्ये आता मी थोडी हळद घालत आहे आणि 1 चमचा मी त्यामध्ये लाल तिखट घातलेला आहे. आणि हा मसाला परत एकदा फेटून घेतल्याच्या नंतर थोडीशी कोथिंबीर घालणार आहे मी. कोथिंबीर घातल्यानंतर परत मसाला फेटून घ्यायचा आहे. गॅस मंदच आचेवर ठेवायचा आहे. आणि जे पाणी होतं मिक्सरच्या भांड्यामध्ये ठेवलं होतं, तो मिक्सरचं भांडं मी थोडंसं ढवळून घेऊन त्यामध्ये मसाला टाकलेला आहे. म्हणजे एक्स्ट्राचा मसाला लागलेला तोही यामध्ये ॲड होईल, वाया जाणार नाही. मसाला छान फेटून घेतल्याच्या नंतर त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आहे. सुरुवातीलाच पाणी घालायचं नाही, आपली फोडणी आपला मसाला फेटल्याच्या नंतर वर छान तरी येते. आणि आता मी घालणार आहे 1 चमचा आपला घरी बनवलेला काळा मसाला. या आधीच्या रेसिपीमध्ये सांगितलं होतं मसाला हा जास्त करून घरचेच तयार केलेले वापरते म्हणून. यामध्ये थोडंसं मी मीठ घालत आहे. मटकी शिजवताना तर घातलं होतं मी थोडंसं, पण यामध्ये आणखी ॲड करत आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार घालू शकता. भाजीला बघू शकता रंग किती छान आलेला आहे, तेल खूप छान वर आलेलं आहे.
आता यामध्ये घालत आहे मी मटकी, जी की शिजवून घेतली होती, एका चाळणीमध्ये ठेवली होती. आणि मटकी पण यामध्ये घातल्याच्या नंतर परत एकदा फिरून घ्यायची आहे. मी मटकीमध्ये थोडंसं मीठ घालत आहे, कारण की मीठ अगोदर लागत नव्हतं त्यामध्ये, म्हणून चव चाखल्याच्या नंतर परत थोडंसं मीठ घातलेलं आहे मी. यावर थोडीशी कोथिंबीर घालत आहे. कोथिंबीर घातल्याच्या नंतर भाजी परत एकदा हलवून घ्यायची आहे. भाजीला सतत हलवायचं आहे मंद आचेवरच. गॅस बंद केलेला आहे. आता प्लेट झाकून ठेवते. इकडे माझ्या पोळ्या सुरू आहेत बनवणं. पटापट सगळं काम सुरू आहे माझं. गॅस थोडाही रिकामा नाही, एक झालं की एक सुरू आहे. आणि ह्या बघा पोळ्या छान झालेल्या आहेत आपल्या. स्क्वेअर स्क्वेअर, ट्रँगल, सर्कल वेगवेगळ्या प्रकारच्या पोळ्या बनवत असते, पण मला त्रिकोणी पोळ्या करायला लवकर सोप्या जातात फास्टमध्ये, त्यामुळे त्रिकोणी केल्यात. हे बघा भाजी तयार झालेली आहे. वरून मी यामध्ये शेव घातलेली आहे. कोणी कोणी उकळी आल्यानंतर यामध्ये शेव घातलं, पण मला क्रंची शेव आवडते, त्यामुळे मी रशामध्ये घातलेली आहे. आणि ही बघा रेसिपी बघू शकता. तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.